नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सृजन शक्ती श्रमिक फाउंडेशन कोल्हापूर चिंचवड संचालित जिजाऊ बालविकास मंदिर मजले आणि सृजनरत्न गुरुकुल अकॅडमी मजले यांच्या संयुक्त विद्यमाने जिजाऊ बालविकास मंदिर मजले येथे क्रांती दिन अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी क्रांतिकारकांच्या वेशभूषेमध्ये उपस्थित होते. क्रांती दिनाची घोषणा देत गावातून रॅली काढण्यात आली. क्रांतिकारक वि. दा. सावरकर आणि भगतसिंग यांच्या प्रतिमेचे पूजन प्रशालेच्या मुख्याध्यापिका पद्मश्री पाटील दत्तात्रय मानेसर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रशालेच्या मुख्याध्यापिका पद्मश्री पाटील यांनी क्रांतिकारकांच्या विषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यामध्ये त्यांनी भगतसिंगांच्या व्यायामाविषयीची तळमळ, भगतसिंगांना फाशी देण्याआधी त्यांची शेवटची इच्छा विचारली असता ते म्हणाले की व्यायामाचे साहित्य आणून द्या, कारण चांगले देह हा देशसेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. जशी ताजी फुले देवाला आवडतात, त्याप्रमाणे व्यायाम केल्यामुळे शरीर ताजेतवाने होते आणि हा असा मी भारत मातेच्या चरणी अर्पण होणे म्हणजे माझ्या इतकं भाग्यवान कुणीच नाही. त्यामुळे मला व्यायामाचे साहित्य आणून द्या, असे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर विद्यार्थी मनोगतामध्ये श्रेयान्वी कोटावळे, अवनी साजने, वेद शिंदे आणि अनर्व पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अनर्व पाटील यांनी अनेक क्रांतिकारांची नावे घेऊन त्यांचे देशाविषयी तळमळ अत्यंत सुंदर पद्धतीने सांगितले. यानंतर रक्षाबंधनाचा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे अत्यंत आनंदात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.